नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील माडग्याळ येथील 15 ते 20 जणांनी युवकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील पवार व जत शहर अध्यक्ष सद्दाम अत्तार यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवेश देण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. याबरोबरच जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली आहे. तसेच यावेळी माडग्याळ येथील विविध पदाधिकाऱ्यांची निवड व प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच माडग्याळ येथील श्रीमती निलावा माळी यांची महिला आघाडीच्या तालुका उपाध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली आहे. तर मारुती कोरे, पप्पू सावंत, अनिल माळी, विकी वाघमारे, बाबासाहेब कांबळे, अबान्ना माळी, सुरेश हक्के, सुनील माळी, पोद्दार माळी यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर सेलच्या तालुका अध्यक्षपदी सोनलकर यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होणार असल्याची माहिती तालुका अध्यक्ष सुनील पवार यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. यावेळी बोलताना तालुका
ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಲ್ಲಿ ನಾವು ಇವತ್ತು ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ದೊಡ್ಡ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನಾವು ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಪ್ರವೇಶ ಮಾಡುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅದರಂತೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟು ಪದನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಭಯ್ಯ ಅವರು, ಪವಾರ್ ಸಾಹೇಬರು. ಯಾಕಂದರೆ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಮೊದಲು ಭೀ ಒಮ್ಮೆ ರೆಕಾರ್ಡ್. ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಜತ್ ತಾಲೂಕದಿಂದ ನಂತರ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಇದು ನಂತರ ಬರೋದು. ಮಾಡ್ಗ್ಯಾಳದಾಗ ಏನು ತಯಾರಾಗ್ತದಲ್ಲ, ಅದು ತಾಲೂಕದಾಗ ತಯಾರಾಗ್ತದ. ಅದು ಅವ್ರ ವಿಶ್ವಾಸದಾಗ ತೊಗೊಂಡು ನಮಗೆ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳದಾಗ ಪದ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಒಂದು ಐದಾರು ಏಳು ಪದ ಚಲೋ ಕೊಟ್ರು ಅವ್ರು ಮಾಡ್ಗ್ಯಾಳಕ್ಕೆ. ಮೊದಲು ಕಾರ್ಖಾನೆ ಎಲೆಕ್ಷನ್ದಾಗ ಆದ್ರೆ ಭೀ ಒಂದೇ ಅಂದ್ರೆ ತಾಲೂಕದಾಗ ಮೊದಲು ಜಗತಾಪ್ ಸಾಹೇಬರು ಕಾರ್ಖಾನೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಆಡೋಳಾಗ ಮಾಡ್ಯಾಳಕ್ಕೆ ಒಂದೇ ಊರಾಗ ಎರಡು ಪದ ಕೊಟ್ಟರು. ಕಾರ್ಖಾನೆ ಎಲೆಕ್ಷನ್ದಾಗ ಎರಡು ಸಂಚಾರ ಪದ, ಸಣ್ಣ ಒಟ್ಟು 100 ಸಭಾಸದರಿಗೆ ಎರಡು ಪದ ಕೊಟ್ಟರು. ಅದು ಸುನಿಲ್ ಭಯ್ಯ ಅವರು ತಿಳ್ಕೊಂಡ್ರು ಬಹುತೇಕ ಮನಸ್ಸಿಗೆ. ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಅವರು ಮಾಡ್ಗ್ಯಾಳಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ದೊಡ್ಡ ಒಂದು ಏಳೆಂಟು ಪದ ಅವ್ರ ಚಲೋ ಪದ ಕೊಟ್ರ. ಅದ್ರದ ನಾವು ಆ ಪದದ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ನಾವು ಪಕ್ಷ ಸಂಘಟನೆಯನ್ನು ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ನಾವು ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ನಾವು ಭಯ್ಯ ಅವರ ಇದರಿಂದ ಮಾಡ್ತೇವೆ. ನಾಲ್ಕು ಶಬ್ದ ಮುಗಿಸ್ತೀವಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये पक्ष प्रवेश करत आहे. माडग्याळमधील भैया आम्हाला प्रमुख पद दिलेलं आहे. भैयांची जबाबदारी मी पूर्ण पार पाडू आणि भैयांना तालुक्यासाठी आमदारकी पदासाठी ताकद देऊ.
आज आम्हाला राष्ट्रवादी पक्षाने आम्हाला आज असं एक माडग्याळ गावामध्ये संधी दिली की चांगली महिलांना आम्हाला सचिव आणि अध्यक्षाचं पद दिलं आणि म्हणजे कामाला आम्हाला एक संधी दिली आहे, सुवर्ण संधी दिली आहे आणि या संधीचा आम्ही फायदा घेऊन सगळ्या सार्वजनिक कार्यक्रमात आम्ही सहभागी होऊ आणि या कार्याला सपोर्ट देऊ, एवढे बोलून मी माझं.
आज माडग्याळमधील आमचे सहकारी मित्र आता आता ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या गाव जे पक्षामध्ये प्रवेश केला आणि ज्यांची आम्ही नियुक्ती केली, जत तालुका फादरवाडीच्या उपाध्यक्षपदी ज्यांची नियुक्ती केली ते आमचे मारुती कोरे साहेब. आता ज्यांनी प्रवेश केला आणि ज्यांची नियुक्ती आम्ही जत तालुक्याच्या युवक आघाडीच्या उपाध्यक्षपदी केले ते सुरेश हाके साहेब. आणि आता जी सगळ्यांना जी पदं दिली त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे महिला आघाडीच्या आमच्या निलामावशी माळी आणि आमच्या सोनारताई आणि इतर सर्वजण आपले तरुण सहकारी लिंबाजी डॉक्टर असतील किंवा आमचे सुरेश सोलंकर असतील किंवा शिवांना कोरे असतील, ह्या सगळ्यांसाठी आणि आमच्यासाठी आजचा चांगला दिवस आहे. आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटाची जबाबदारी आम्हाला आमच्या जिल्हाध्यक्षांनी आमच्याकडे दिली. अजितदादांनी पण आम्हाला पक्ष वाढवण्यासाठी प्रोत्साहन दिले आणि अजितदादांचा आम्हाला पूर्ण सपोर्ट आहे. तर आमच्या सगळ्या आव्हानाला, आमच्या या आव्हानाला प्रचंड तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद लाभतोय. प्रत्येक ठिकाणी जे लोक म्हणजे ज्यांना काही करून दाखवायचं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ज्यांना काही करून दाखवायचं आहे, अशी अनेक लोक आम्हाला आता जुळत आहेत. काही लोक अजून म्हणजे इलेक्शन लांब असल्यामुळे आणि काही लोकसभेच्या तोंडावरती काही लोक थांबत आहेत, पण माडगावचा जो रिस्पॉन्स मिळाला आहे तो एक अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. आज माझ्या मते जत माडगाववरून जतला गाड्या करून आपल्या आमच्या या महिला भगिनी आणि आमच्या अध्यक्ष साहेबांनी आणि सुरेश साहेबांनी या सगळ्या लोकांनी जी इथं येऊन तुम्ही आम्हाला जे एक बळ दिले त्या बळाचा निश्चित आम्हाला आमच्या मनोधैर्यावरती चांगला परिणाम होणार आहे. कारण पक्षवाढ आम्ही करत असताना जिकडे तिकडे आम्ही जातो रिस्पॉन्स चांगला भेटतोय, पण हे तुम्ही आम्ही प्रत्येकाच्या घरी जातोय, पण तुम्ही आता आमच्या घरी येऊन असं समजा की आमच्या कार्यालयात येऊन तुम्ही आम्हाला पाठिंबा दिलात आणि आम्हाला एक शक्ती देण्याचं काम केले. त्याचबरोबर आम्हाला एक जबाबदारी पण तुम्ही आता 100% द्यायला लागलाय. तुम्ही एवढा मोठा पाठिंबा आम्हाला द्यायला लागलाय. म्हणजे आमच्या गावात सुद्धा आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं म्हणतो, एवढी माणसं आम्ही इज्जतला आणायचं म्हणतो तर आम्हाला अवघड झालं असतं सिद्धू, हे बरोबर आहे. कारण गावात काम असतात आणि काय भय आम्ही आहेच की आम्ही भयासंग आहेच की भया आमसंग आहेच की असं एक प्रवाद असतोय. पण तुम्ही मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आनंद पण आहे आणि जबाबदारीचं ओझं पण माझ्यावर वाढले. 100% तुमच्यासाठी मावशी तुम्ही आता विश्वास ठेवून बहिणी तुम्ही सगळी विश्वास ठेवून आमच्यावरती आलाय, तुमच्या विश्वासाला कधी पण आम्ही तडा जाऊ देणार नाही. तुमचं कुठलं पण काम असू दे, कुठले म्हणजे प्रशासकीय काम असू दे, वैयक्तिक काम असू दे, कसलंही काम असू दे, तुमच्या सगळ्या कामासाठी आम्ही आमची टीम, आमचे अरविंद गड्डे साहेब असतील किंवा आमचे सद्दाम साहेब असतील किंवा आमचे ओबीसीचे सरचिटणीस सिद्धू सोनार असतील, हे सगळे माणसं तुमच्यासाठी नेहमी रात्रंदिवस आम्ही राबू आणि तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवलाय त्या विश्वासाला कधी तडा आम्ही जाऊ देणार नाही. आता येणाऱ्या कुठल्याही पंचायत समितीच्या असतील किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, आपण जर हा या ताकदीनं आपण लढलो तर 100% आपण इथं बसलेलो आहोत. ह्याच्यामधलाच एक जिल्हा परिषद सदस्य होईल, ह्याच्यामधलाच एखादा पंचायत समिती सदस्य होईल, यामध्ये मला काही शंका वाटत नाही. कारण आता आपण इथं जे जमलेली माणसं आहोत, एका माडग्याळ गावातले आपण जवळजवळ एक 60% मतदान आपण इथं कव्हर करणारी माणसं आहोत. आणि तुमच्यासाठी सांगतो, म्हणजे महत्वाची आनंदाची गोष्ट सांगतो, आपलं होसपेट असेल किंवा गुड्डापूर असेल किंवा कुलारवाडी असेल किंवा तुमच्या पंचायत समितीमध्ये येणारी जी गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये तुम्ही लोकांनी केलेल्या प्रयत्नामुळं सगळ्या म्हणजे आपले जे सहकार्य आहे त्या सहकार्याने प्रयत्न केलेले असल्यामुळं प्रत्येक गावामध्ये आपली चांगली बांधणी झाली, आपल्या पक्षाची चांगली बांधणी आहे. आम्हाला आमचे असे काही मित्र आहेत की अजून ते पक्षाच्या जरा बाहेर आहेत पण ते आम्हाला मदत करतात. आता मी त्यांचे नाव इथे घेत नाही. असे आमचे काही हितचिंतक पण आहेत की पक्षवाढीसाठी आम्हाला फार मदत करत आहेत. तुमचा आजचा हा सगळ्यांचा प्रवेशाचा सोहळा मला अतिशय आनंद देऊन गेला. आपल्या कार्यालयाचं जरा उद्घाटन थोडे 2-4 दिवस अजून थोडी कामं राहिलीत म्हणून आज इथं आपण सरकारी इथं यामध्ये गेस्ट हाऊसला आपण बसलो. तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल तुमचं मी आभारी मानतो आणि तुम्ही माझ्यावर जबाबदारी जी टाकल्या ती जबाबदारी मी घेतो. तुम्हाला कधीही निराश करणार नाही. तुम्हाला तुमच्या कुठल्याही कामाला आम्ही निश्चितपणे हजर राहू. आणि त्याचबरोबर आता आपण जे पदाधिकारी झालो मावशी, आपण हे प्रमुख आता 10-15 जण आपण पदाधिकारी झालो, त्यांच्यावर देखील एक आपल्याला जबाबदारी येते. आता आमचे हात म्हणून तुम्ही तिथे काम करायचे. तुमच्या कुठल्याही हाकेला जर आम्ही समजा तुम्ही हाक दिली आम्हाला आणि तुमच्या हाकेला आम्ही गैरहजर म्हणजे आलो नाही तर तुम्ही 100% आमचा कान धरणे, पण तुमचं वय आहे, आता तुम्ही आमच्या आई समान आहेत त्यामुळे तुमचं वय आहे, तुम्ही आमचे कान धरू शकता. आणि राजकारणामध्ये आमचे कोरे साहेब आमच्यापेक्षा सुद्धा सिनियर आहेत, ते देखील आमचा म्हणजे कान पकडू शकतात कधीही. पण तुम्ही तिथून गावातली जी कामं आहेत, गावातल्या लोकांच्या समस्या आहेत, त्या समस्या आमच्यापर्यंत पोहोचवा. त्याच्यामग आपण आपल्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून, वैयक्तिक आपले काही जे संबंध असेल त्या संबंधाच्या माध्यमातून सर्व लोकांचं आपण कामं करण्याचा प्रयत्न करू. आता आपल्या पुढे फक्त टार्गेट ठेवा, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीमध्ये यामधला कुठलाही माणूस आपला जिल्हा परिषद एक सदस्य म्हणून निवडून गेला पाहिजे आणि पंचायत समितीमधला एक पद आपल्याला आलं पाहिजे. गावातली जी सरपंच की म्हणजे ग्रामपंचायतची इलेक्शन आहे ते देखील आपण टार्गेट ठेवायचे आहे. फक्त राजकारण न करता समाजकारण करून आपल्याला लोकांच्या आता एवढी लोक आपल्या विश्वास ठेवले, आपण सगळेजण आता नेतेमध्ये असं समजून चालू, आपल्या एवढ्या लोकांनी आपला विश्वास ठेवला, ह्या लोकांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आपल्याला रात्रंदिवस कष्ट करायला लागणार आहे. आपला प्रपंच सांभाळत सांभाळत सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहे. कारण तुम्हाला प्रत्येकाला जे प्रपंच आहे तो प्रपंच सांभाळत सांभाळत आपल्याला थोडं राजकारण पण आणि समाजकारण करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांना पण मी आवाहन करतो की तुम्ही तुमचा जेवढा शक्य असेल तेवढा वेळ समाजासाठी द्या, गावासाठी द्या, मतदारसंघासाठी द्या, पक्षासाठी द्या आणि आपल्या पक्षाचा हात आपण सगळेजण मिळून बळकट करूया. आपल्या पक्षाचे नेते माननीय अजितदादा पाटील, अजितदादा पवार हे एक चांगला म्हणजे कामसू नेतृत्व आहे. आपल्याकडे आपण त्यांच्याकडे कामं घेऊन जायचं आहे तर ते आपली कामं 100% करतात. आता महिला बचत गटाच्या माध्यमातून असणारी कामं असतील किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कुठलेही जी कामं असतील, कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून ते कामांचा पाठपुरावा आपण करून आपल्याला सगळ्यात जास्तीत जास्त लोकांना आपण म्हणजे आपल्याकडे अजून आपण सगळी लोक ओढून घेतली पाहिजे. जाडरबोलात मतदारसंघ, जिल्हा परिषदेचा मतदारसंघ काही करून आम्हाला आपल्याला तिथं जिल्हा परिषदेचा राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे आता आपले काय गट नाही काय नाही, राष्ट्रवादी काँग्रेस ही आपलीच पार्टी आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अजितदादांना ते चिन्ह पण मिळाले आणि पक्ष पण मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाडरबोलात मतदारसंघामधून कसल्याही परिस्थितीत आपण जिल्हा परिषद सदस्य आणि दोन पंचायत समिती सदस्य आपण निवडून आणायचे आहेत आणि त्या भागातल्या सगळ्या ज्या ग्रामपंचायत आहेत त्या सगळ्या ग्रामपंचायत आपल्याला काबीज करायचे आहेत. तरच आपल्याला पुढं आपलं काहीतरी, पण ते काबीज करत असताना आपल्याला कष्ट करावं लागणार आहे. नुसतं नमस्कार चमत्कार करून होणार नाही. आपल्याला लोकांची कामं करावं लागतील, लोकांना काहीतरी योग्य ती दिशा दाखवावी लागेल आणि लोकांची कामं करून त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडला तरच लोक आपल्या पाठीमागे येणार आहेत. हे तरुण कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे की त्या त्या लोकांना आपण काहीतरी नवीन काहीतरी दिलं पाहिजे. आपल्या पक्षाच्या माध्यमातून असेल किंवा मित्र पक्षाच्या माध्यमातून असेल, आपली सत्ता काय मित्र पक्षांची सगळ्यांची, आपण सगळ्यांची मदत घेऊ शकतो. त्या सगळ्यांची मदत घेऊन आपला आपल्या मतदारसंघाचा विकास, आपल्या गावचा विकास करायचा आहे. तर आज तुम्ही सगळे इथं आलात त्यामुळे आणखी एकदा तुमचा हार्दिक आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय.